नुकतीच आंघोळ केलेल्या सुनबाईचे आले शरीर गुलाबाच्या फुलासारखे टवटवीत फुललेले वाटत होते. आयुष्यात प्रथम मी तिच्या सौंदर्याला, तिच्या मदमस्त यौवनाला, तिच्या उत्तेजक कामुक सौंदर्याला मन भरून निरखून पाहिले. साडेपाच फूट उंची असलेली टंच गोरे गुलाबी शरीर, गोल निरागस मनमोहक चेहरा, नाजूक पातळ वरचा ओठ तर टपोरा भरलेला, खालचा ओठ त्यातून मधुरस टपकायला तयार होता. हेच तर ते ओठ होते जे काल प्रेमाने माझ्या लिंगाला चोखत होते, चुंबत होते. गडद हिरव्या रंगाच्या जरकल साडीत, मॅचिंग चोळीत तिचे गोरे गुलाबी शरीर एक वेगळीच चमक दाखवत होते. त्यातच तिच्या हातावर लालभडक मेहंदी, मनगटात, गळ्यात, कानात सुवर्ण अलंकार, तिच्या चोळीत फुगलेले तिचे मदमस्त स्तन, गळ्यात पडलेले मंगळसूत्र तिच्या स्तनांच्या गाठात जाऊन लपले होते. आता चहाचा ट्रे घेऊन ती गजभामिनी आपले मुग्ध नयने डोळे खाली घालून हळूहळू माझ्याकडे येत होती. माझी नजर थांबून थांबून तिच्या स्तनांच्या उभारावर जाई आणि तिच्या मांड्यांच्या मध्ये जाऊन खिळून राही हे माहीत नाही. आता चहाचा ट्रे घेऊन ती गजभामिनी आपले मुग्ध नयने डोळे खाली घालून हळूहळू माझ्याकडे येत होती. माझी नजर थांबून थांबून तिच्या स्तनांच्या उभारावर जाई आणि तिच्या मांड्यांच्या मध्ये जाऊन खिळून राही हे माहीत नाही की माझ्या मनात किती घाणेरडे विचार येऊ लागले आहेत. मी लगेच त्यांना झटकले. जेव्हा मी सुनबाईच्या कपाळावर काळजीच्या रेषा पडलेल्या पाहिल्या तेव्हा मला वाटले की ती नक्कीच कोणत्या ना कोणत्या टेन्शनमध्ये आहे. होऊ शकते की तिला रात्रीच्या सेक्सबद्दल आठवून आठवून काही शक आला असेल तर? पण माझ्या लिंगाचा आकार प्रकार तर तिला चकित करतच होता. कदाचित उत्तेजनेमध्ये तिने मला आपला नवराच समजले असावे. नंतर शांत मनाने विचार केल्यावर तिचा शंका पक्का झाला असेल. जे पण कारण असेल मला तर ती थोड्या प्रमाणात असामान्य वाटत होती. नमस्ते बाबा, घ्या तुमचा चहा. सुनबाई नेहमीप्रमाणे आदराने माझ्या पाया पडून बोलली. सदा सुखी राहा मुली. मी पण नेहमीप्रमाणे तिच्या डोक्याला स्पर्श करून आशीर्वाद दिला आणि चहाचा घोट घेऊ लागलो. लवकरच मी विचार केला की थोड्या वेळाने नंतर आदितीला माहीत होणारच आहे की सूरज रात्रभर कुठे होता. मग तिच्या मनावर, मेंदूवर काय परिणाम होईल? तिला तर आपल्या सर्वांचे सर्व पुरुष नातेवाईक झवाडे दिसू लागले.
काय माहिती यांच्यापैकी कोणाचे लिंग तिच्या योनीत आत बाहेर होत होते. किती ताण तणाव येईल बिचारीला, ती तर कोणाबरोबर नजरही नाही मिळवू शकणार. असे विचार मनात येतात. मी स्वतःच्या टेन्शनमध्ये आलो. कारण त्या वाईट स्थितीमध्ये माझ्या सूनबाईला पाहण्यास मी तयार नव्हतो. अशात तर बिचारीचे माहीत नाही किती हाल होतील. आता मला शक्य तितक्या लवकर निर्णय घ्यावा लागणार होता. मी चहा पिऊन आदितीला आवाज दिला. आपला बाबा. ती बोलली आणि माझ्या समोर येऊन उभी राहिली. बघ बेटा, जरा सूरजला फोन तर लाव. आत्ता बोलावून घे त्याला, काही काम आहे त्याच्याकडे. तो तर रात्रभर शेजारच्या जोशीकडे नाते नातेवाईकांसोबत झोपला आहे. मी रात्रभर शब्दावर थोडा जोर देऊन बोललो. माझे बोलणे ऐकताच सूनबाईच्या चेहऱ्याचा रंग उडून गेला आणि आता ती चिंतित आणि घाबरलेली दिसू लागली. आत्ता बोलवते, ती बोलली आणि जोरजोरात चालत दुसऱ्या खोलीत गेली. माझा हेतू पूर्ण झाला होता. काही वेळाने तर तिला कळणारच होते की तिचा नवरा रात्री कुठे दुसरीकडेच झोपला होता. मग हे समजायला तिला किती वेळ लागणार होता की ती रात्री कुणा दुसऱ्याबरोबर झोपली गेली होती. मी दुपारी लंच पर्यंत तिच्यावर नजर ठेवून होतो. सूनबाईच्या चेहऱ्यावर भय, चिंता आणि टेन्शन स्पष्ट दिसत होते. तिची मनस्थिती मी चांगली समजून होतो. तिचा फक्त ही चिंता सतावत होती की इतक्या सर्व नातेवाईकात तो कोण होता ज्याच्याकडून ती काल रात्री झोपली गेली होती.